ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
चौकनच आहे ना?
काय प्रश्न?
ते आपल्या उदयाची आहे ना ती रौनकची, रौनक.
आगे बढ़ाओ यार, अटक नहीं जाऊं, अटक नहीं जावे अपन ना, ऐसा सही बात नहीं.
उदय दादा बोलले, उदय दादा बोलले साहेबांनी हे दिलं
रौनक काय?
रौनक कन्स्ट्रक्शन काल दिलं ना, काल.
दोन दिले ना ते पैसे घेऊन ये ना उदयकडनं.
हा हा दिले ते.
तो उदय कसा माहिती का, फ्लाइंग स्क्वॉड आहे त्याचं. तो द्यायला येतो एक, घ्यायला येतो एक, आणि मग दरवेळेस आपला नमस्कार करतो आणि पुढे पुढे चालतो तो. इकडे दादा आणि तिकडे तो दादा, दोन दादा आहेत माझ्या कुंडलीमध्ये बरोबर, इकडे आणि इकडे असे.
झालं.
आणि हा दादाचं छोटं पिल्लू हे पण कुंडलीमध्ये कुठेतरी फिरत असतं माझ्या.
काढूनच टाकलं सगळं. इथं काम चालू आहे ना, बघ बरं.
चार वाजता येईल.
पूर्ण म्हणतो.
हो, झालं तुझं काम झालं.
Kalyan Dombivli मनपा क्षेत्रातील सुरू असलेल्या विकास कामांबाबत दक्षता गुणवत्ता नियंत्रण विभाग कॉन्क्रीट चेकर्स, डांबरीकरण मटेरियल आदींबाबत टेस्ट रिपोर्ट दिला जातो. या विभागाचे अधिकारी संजय सोमवंशी यांचा ठेकेदाराकडून पैसे घेताना व्हिडिओ व्हायरल झाल्यानं कल्याण डोंबिवली मनपाच्या दक्षता गुणवत्ता विभागाचे कामकाज वादाच्या भोवऱ्यात सापडल्याची चर्चा पालिका वर्तुळात ठेकेदार वर्गात रंगली आहे. त्यामुळे मनपाचे पुरते वाभाडे निघाले असल्याचं चित्र यानिमित्त दिसत आहे. या व्हायरल व्हिडिओ संदर्भात शहानिशा करण्यासाठी शहर अभियंता अनिता परदेशी यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी सांगितलं की व्हायरल व्हिडिओ संदर्भात आयुक्तांनी चौकशी करून कारवाई करण्याचे निर्देश दिले असून या संदर्भात सामान्य प्रशासन विभागास व्हायरल व्हिडिओ सत्यता प्रकरणी चौकशी करण्याबाबत पत्र दिलं असल्याचं सांगितलंय. या संदर्भात संजय सोमवंशी यांच्याशी संपर्क साधला असता ध्वजनिधीचे पैसे घेतले असून ते मनपाकडे जमा केलं असल्याचं सांगितलंय. दरम्यान या प्रकरणी चौकशीअंती व्हिडिओचे सत्य बाहेर येईल. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.